नमस्कार, आजच्या सत्यघटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. महाकू हा लिंगपिसाट वृत्तीचा होता. तो सातत्याने विकृत संभोग करण्याची लालसा मनात बाळगून असे. कुरळप आणि एडेवेडे बुद्रुक परिसर त्यांची ही लिंगपिसाट वृत्ती सगळेजण जाणून होते. एखादी बाई दिसली तिच्या वयाचा विचार न करता तो तिच्याकडे वासनेने बघायचा. याच कारणामुळे त्याची बायको घरी नांदत नव्हती. घरी बायको नसल्याने त्याच्या लैंगिक इच्छा पुऱ्या होत नव्हत्या. आधीच मनात विकृत वासनेचा नंगानाच, त्याला वैतागूनही बायको गेली होती. त्यामुळे तो जास्तच पिसाटला होता. महाकू त्याच्या शेतामध्ये काम करत असताना त्याची नजर एका वृद्ध महिलेवर पडली अन महाकूने लैंगिक इच्छा शमवण्यासाठी वृद्ध महिलेच्या पोटावर विळ्याचे घाव घालून तिला ठार केले. मनुष्य म्हटले की त्याला लैंगिक वासना या असणारच. त्यासाठी तर लग्नसंस्था अस्तित्वात आली. निकोप समाजव्यवस्था असावी हाच उद्देश त्यामागे आहे. पण तरीही समाजात असे काही विकृत असतात की ते समाज नासवून टाकतात. त्यांच्या वासनेमुळे महिला भयभीत होऊन जातात. महाकू दोडे हा असाच विकृत होता. त्याचे लग्न झाले होते, पण त्याच्या या विकृतीमुळे बायको नांदली नाही. ती गेली म्हणून दुसरी केली, तीही याच कारणामुळे नांदली नाही. त्यानंतर त्याने तिसरे लग्न केले, पण त्याची वासना काही शांत होत नव्हती. त्यामुळे ती देखील त्याला सोडून गेली. महाकूच्या विकृत वासना शमवता शमवता जन्माची सोबत करण्यासाठी आलेली सोबतीण हबकून जात होती. संसार हा काही केवळ वासनेसाठी नसतो. पत्नी ही काही भोगण्यासाठी आणलेली मादी नसते, तर ती घरची लक्ष्मी असते. तिच्या भावभावनांचा आदर केला पाहिजे, तिला आधार दिला पाहिजे, तरच संसार सुरळीत चालतो. कामभावना हा कुटुंब व्यवस्थेचा महत्त्वाचा भाग निश्चितपणे आहे, पण केवळ वासना म्हणजे कुटुंब व्यवस्था वा संसार नव्हे हे सद्गृहस्थ जाणतात. पण लिंगपिसाटांना केवळ वासना शमवण्यासाठी मतलब असतो. त्यांना कशासच काही घेणंदेणं नसते. आपली विकृत वासना शमवण्यासाठी एक गुलाम म्हणून ते पत्नीकडे बघत असतात. काही महिला पतीकडून होणारा अत्याचार चुपचाप सहन करतात, पण जेव्हा संयम संपतो, अत्याचाराचा अतिरेक होतो, तेव्हा मात्र महिला पतीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतात. महाकूच्या लिंगपिसाट वृत्तीमुळे त्याच्या तीन पत्नी त्याला सोडून गेल्या होत्या. यावरून त्याची विकृती किती नीच स्तरावर गेली होती हे लक्षात येईल. भोगण्यासाठी स्त्रीचे शरीर न मिळाल्याने महाकू जास्तच पिसाटला होता. त्याची वासनेने वखवखलेली नजर गावातील महिलांवर पडू लागली. त्याला ना नात्यागोत्याचे भान होते ना वयाचे. महाकू हा इतका विकृत होता की सर्वच वयातील महिलांकडे तो वासनेने पाहत असायचा. इतकेच नव्हे तर परिसरातील महिलांची अंतर्वस्त्रे तो चोरून आणायचा. घरात महिलांची अंतर्वस्त्रे तो परिधान करायचा. त्या वस्त्रात तो घरात फिरायचा.
तसाच झोपायचा. त्या अंतर्वस्त्रांशी चाळे करायचा. दिवस रात्र केवळ कामुक विचार. समोर दिसेल त्या बाईला भोगायची इच्छा. अगदी महिलांची अंतर्वस्त्रेही त्याची कामुकता वाढवत होते. एकूणच त्याचा मेंदू माणसासारखा विचार करत नव्हता, तर तो वासनांध सैतान झाला होता. गुरुवार दिनांक सात नोव्हेंबरचा दिवस. महाकू दोडे हा त्याच्या शेतामध्ये गेला होता. त्याच्या शेताशेजारी वयोवृद्ध महिला इंदुबाई पाटील वय पासष्ट ह्या शेतामध्ये वैरणीसाठी आल्या होत्या. त्या बिचाऱ्या एकट्याच होत्या. पासष्ट वय असणाऱ्या इंदुबाई एकट्याच राहत असत. त्या वृद्ध असल्याने समाजात त्यांचा आदर केला जात होता. पण महाकूसारख्या वासनांध सैतानाची नजर त्यांच्यावर पडली आणि जणू वेळच फिरली. शेतात कोणी नाही ही संधी साधून दबा धरून बसलेल्या महाकूने त्या वयोवृद्ध महिलेस पकडले. अचानक झालेल्या या घटनेने ती घाबरली. तिने त्याला जोरदार प्रतिकार केला. तो तिच्याशी बळजबरी करू लागला, पण ती जीवाच्या आकांताने त्याला विरोध करत होती. त्या महिलेचा प्रतिकार पाहता तो घाबरला. त्याने चोरून आणलेल्या लेडीज निक्करचे इलॅस्टिक काढले आणि त्या इलॅस्टिकने तिचा गळा आवळण्याचा प्रयत्न केला. ती जीव वाचवण्यासाठी धडपडत होती तेव्हा त्याने हातातील निक्कर त्या वृद्धेच्या तोंडात कोंबली. आता तो चांगलाच घाबरला होता. आपण जे काही विकृत चाळे केले ते ती महिला घरात व गावात सांगणार हे तो ओळखून गेला होता. गावात हा प्रकार समजला तर आपली धडगत नाही हेही त्याला माहीत होते. त्यामुळे त्याने त्या महिलेला ठारच मारण्याचा प्रयत्न केला, पण ती प्रतिकार करत असल्यामुळे तो सफल होत नव्हता. ज्या कामासाठी तिच्यावर हल्ला केला ते काही साधले नाही, उलट ती आता आपल्याला अडचणीत आणणार या विचाराने तो जास्तच चिडला. अखेरीस त्याने त्या महिलेला वैरण कापण्यासाठी आणलेला विळा घेतला आणि त्यावर विळ्याने तिच्या पोटावर सपासप वार केले. या हल्ल्यातून ती बचावली नाही. काही वेळातच ती रक्तबंबाळ होऊन निपचित पडली. ती ठार झाल्याचे पाहताच महाकूने तेथून पळ काढला. इकडे इंदुबाईच्या घरचे तिची वाट पाहत होते. वैरण आणण्यासाठी गेलेली इंदुबाई का घरी आली नाही म्हणून ते तिचा शोध घेऊ लागले. पण त्या दिवशी ती काही मिळून आली नाही. पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक आठ नोव्हेंबर रोजी खुर्द गावाच्या हद्दीतील पवारमळा महादेव पवार यांच्या शेतात इंदुबाई पाटील यांचा मृतदेह आढळला. तात्काळ ही माहिती कुरपळ पोलीस ठाण्यात समजली. उपअधीक्षक मंगेश चव्हाण, कुरपळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सतीश शिंदे यांच्या उपस्थितीत मृतदेह आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पीएमसाठी पाठवण्यात आला. कुरपळ पोलीस ठाण्यात इंदुबाई राजाराम पाटील यांच्या खुनाबाबत त्यांचा सावत्र मुलगा मारुती राजाराम पाटील यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी कसून तपास सुरू केला. तपासामध्ये सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि कॉन्स्टेबल अजय हे सहभागी होते. इंदुबाईच्या खुनाबाबत अज्ञात व्यक्तीबाबत फिर्याद देण्यात आली. कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी तपासकामी सूचना केल्या. घटनास्थळावर बारकाईने पाहणी केली. या महिलेचा खून एखाद्या लिंगपिसाटाने केल्याचे समजून आले.
असं समजून आल्यामुळे त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. कुरपळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पथकाने खबऱ्यामार्फत माहिती घेण्याचे काम सुरू केले. घटना घडल्यानंतर कुरपळ तसेच आसपासच्या गावातून कोण निघून गेले आहे का याची माहिती घेताच खबऱ्यामार्फत महाकू दोडे हा घरात नसल्याची माहिती मिळाली. महाकू दोडे याची माहिती नागरिकांकडून घेतली असता पोलिसांना महाकूची लैंगिक वृत्ती समजून आली. तीन दिवस पोलीस महाकूचा शोध घेत होते. तो उसाच्या शेतामध्ये लपून बसल्याची माहिती मिळत होती, पण तो हाती लागत नव्हता. रात्रंदिवस पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर तीन दिवसानंतर एका ठिकाणी उसामध्ये तो लपला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या शेताला घेराव घालून त्याला जेरबंद केले. सहाय्यक पोलीस निक विक्रम पाटील याच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कामगिरी पार पाडली. इंदुबाईचा खून केल्यानंतर तीन दिवसांनी पोलिसांना महाकू दोडे ताब्यात घेण्यात यश मिळाले. त्याच्याकडे खुनासंदर्भात चौकशी केली, पण सुरुवातीला तो काही बोलतच नव्हता. पोलिसांनी अखेर चार फटके दिले तेव्हा त्याने आपण केलेल्या कृत्याची कबुली दिली. पोलिसांनी महाकू दोडे याला ताब्यात घेतले आणि त्याची झडती घेतली तेव्हा त्याच्याकडे तीन महिलांच्या निकर मिळून आल्या होत्या. महाकू दोडे याला शिराळा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसाची कोठडी दिली. पोलिसांनी महाकू दोडे याच्याबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्याचा शोध घेत होते. तीन दिवस शोध मोहीम चालू होती. या दरम्यान गावातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तो सापडेपर्यंत गावातील महिला मजुरीसाठी बाहेर पडल्या नव्हत्या. इंदुबाई पाटील खून प्रकरणाचा तपास कोल्हापूर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक.